बार्शी तालुक्यात बस्तान बसवलेल्या वाघाला पकडून सह्याद्रीत सोडण्याचे आदेश शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव यांनी काढले. गेल्या महिनाभरापासून धाराशिव सोलापूर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात फिरणाऱ्या या नर वाघाला पकडून त्याला रेडिओ कॉलर लावून सह्याद्रीत व्याघ्र प्रकल्पात सोडण्याचे निर्देश देण्यात आले. टिपेश्वर अभयारण्यातून प्रवास करून आलेला नर वाघ गेल्या महिनाभर धाराशिव सोलापूर सीमावर्ती भागात फिरतोय. येडशी रामलिंग वन्यजीव अभयारण्य बार्शी या भागात या वाघाचा प्रामुख्याने वावर होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून हा वाघ वैराग गावाच्या परिसरात वावरतोय. सोमवारी रात्री वैराग भागात रात्री मुंगशी आर येथे दोन वासरांवर वाघाने हल्ला केला. दुसरा हल्ला राळेरास येथे गायीच्या वासरावर तर सासुरे येथे म्हशीच्या रेडकावर हल्ला करून त्याला ठार केलं होतं. गुरुवारी वैराग शहराजवळील सटवाईच्या माळावर शेतकरी विनायक खंदाळ यांच्या शेतात बांधलेल्या बैलाच्या पायाचा वाघाने लचका तोडला. या वाघाने आजवर सोळा पशुधनाची शिकार केली. एका माणसाला जखमी देखील केलाय. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर वन्यजीव विभागानं या वाघाला पकडण्याचे आदेश काढल्याची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये नुकत्याच झालेल्या वाईल्डकॉन दोन हजार पंचवीस या परिषदेत वाघाला न पकडण्याचा सूर वनाधिकाऱ्यांनी आळवला होता. भारतीय वन्यजीव संस्थांचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर बिलाल हबीब यांनी देखील या वाघाला पकडल्यास त्याला सह्याद्रीमध्ये न सोडण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. आता वन्यजीव विभागानं या वाघाला पकडण्याचे आदेश ताडोबाच्या वन्यजीव बचाव पथकाला दिलेत. या वाघाला पकडून त्याला कॉलर लावून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडावं असं म्हटलंय. हे आदेश अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत लागू राहणार आहेत. या संपूर्ण प्रकरणाच्या कार्यवाहीची जबाबदारी अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव पश्चिम डॉक्टर बेन क्लेमेंट यांना देण्यात आली आहे.